गाझामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 20 कलमी कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि त्यातलं एक महत्त्वाचं कलम आहे ते म्हणजे गाझामध्ये युद्ध थांबल्यानंतर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी एक आंतरराष्ट्रीय सैन्य स्थापन करणं. ट्रम्प यांच्या या कार्यक्रमाला 8 मुस्लिम देशांनी सहमती दर्शवली आणि यात एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे पाकिस्तानचं. सध्या पाकिस्तानची स्थिती म्हणजे ट्रम्प म्हणतील ती पूर्व दिशा अशीच झाली आहे. मात्र हे करताना पाकिस्तानला त्यांच्याच जनक असलेल्या मोहम्मद अली जिनांच्या भूमिकेचाच विसर पडलाय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाकिस्तान गाझामध्ये शांती सैन्य पाठवायलाही तयार आहे, मात्र हे करताना पाकिस्तान कसा आपल्या मूळ भूमिकेपासून दूर जात चाललेला आहे यावर एक नजर टाकूया. गाझामध्ये पाकिस्तान सैन्य पाठवणार, ट्रम्प यांच्या आंतरराष्ट्रीय शांती सैन्याचा भाग होणार, इस्रायलला पाकिस्तानची मान्यता. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी गाझासाठी 20 कलमी कार्यक्रम जाहीर केला. नेतान्याहू यांच्यासह बैठक पार पडल्यानंतर त्यांनी याची घोषणा केली. नेतान्याहू यांनी हा कार्यक्रम मान्य केला आणि गाझामध्ये शस्त्रसंधीला तयारी दर्शवली. तत्पूर्वी न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेदरम्यान ट्रम्प यांनी मुस्लिम राष्ट्रांशी यावर चर्चा केल्याचं समजतंय आणि कार्यक्रम जाहीर केल्यानंतर 8 मुस्लिम देशांनी या कार्यक्रमाला सहमती दर्शवली. त्यात पाकिस्तान, सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिरात, इंडोनेशिया, तुर्की, कतार, इजिप्त आणि जॉर्डन या देशांचा समावेश आहे. या कलमानुसार ट्रम्प यांना गाझामध्ये 72 तासांमध्ये शस्त्रसंधी अपेक्षित आहे. तसंच ओलिसांची सुटका, सैन्याची माघार आणि कैद्यांची सुटका झाल्यानंतर गाझामध्ये पुनर्निर्माणाचा कार्यक्रमही ट्रम्प यांनी जाहीर केलाय. त्यासाठी गाझामध्ये तात्पुरत्या प्रशासकीय मंडळासह एक आंतरराष्ट्रीय शांती सेनेचं पथकही असणार आहे. यासाठी इंडोनेशियानं आधीच 20,000 सैनिकांना गाझामध्ये पाठवण्याची तयारी दर्शवली आहे आणि आता यात आणखी पुढे आहे तो म्हणजे पाकिस्तान. सध्या पाकिस्तान ट्रम्प म्हणतील ते करायला तयार आहेत. संयुक्त महासभेपूर्वीच पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांनी ट्रम्प यांची भेट घेतली होती. महासभेतही शरीफ ट्रम्प यांच्यावर स्तुतीसुमनच उधळत राहिले आणि आता ट्रम्प यांनीच सांगितल्याप्रमाणे शरीफ मुनीर जोडीनं त्यांच्या या 20 कलमी कार्यक्रमाला चक्क 100% पाठिंबा दर्शवलाय. दोघंही सुरुवातीपासूनच या कार्यक्रमाच्या बाबतीत आमच्यासह आहेत हे सांगायलाही ट्रम्प विसरले नाहीत. यावरूनच पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांना काही प्रश्न विचारण्यात आले. त्यावरून इशाक डार यांनी पाकिस्तान गाझामध्ये शांती सेनेअंतर्गत आपलं पथक पाठवू शकतं असं म्हटलंय. पाकिस्तानचं नेतृत्व गाझामध्ये मुस्लिम राष्ट्रांच्या शांती सेनेचा भाग होण्याबाबत निर्णय घेऊ शकतं. गाझामधील रक्तपात थांबवण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं आहे. गाझामधील आंतरराष्ट्रीय सेना एक शांती सेना आहे, मात्र कायदा सुव्यवस्था पॅलेस्टाईन यंत्रणेकडेच असेल. तिथं सैन्य पाठवायचं की नाही यावर आम्ही लवकरच निर्णय घेऊ.
आणि इथेच पाकिस्तानची कोंडी झाली आहे. सुरुवातीला कार्यक्रमाला पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तान सरकारवर पाकिस्तानी जनतेनंच टीकेची झोड उठवली आहे. केवळ ट्रम्प यांची खुशामत करण्यासाठीच शरीफ यांनी या प्लॅनला पाठिंबा दिलाय अशी ओरड तिथल्या जनतेनं केली आहे. कारण ट्रम्प यांचा हा कार्यक्रम मान्य करणं म्हणजेच इस्रायलचं अस्तित्व मान्य केल्यासारखं आहे. पाकिस्तान आजवर इस्रायल या देशाला मान्यता दिलेली नाही. पाकिस्तान आणि इस्रायल यांच्यातले संबंधही फारसे चांगले नाहीत. पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांना तर इस्रायलचं अस्तित्वच मान्य नव्हतं. मोहम्मद अली जिन्ना यांनी इस्रायलच्या निर्मितीला विरोध दर्शवला होता. 1947मध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये पॅलेस्टाईनच्या विभाजनाला मंजुरी देण्यात आली होती. त्याला जिन्नांनी विरोध केला होता. हे विभाजन अन्यायकारक आणि पॅलेस्टिनीच्या अधिकारांचं उल्लंघन असल्याची टीका केली होती. तसंच ही योजना ब्रिटिश साम्राज्यवादाचा परिणाम असल्याचं म्हटलं होतं. मुस्लिम जगताच्या हिताविरोधात ही योजना असल्याची टीका त्यावेळी त्यांनी केली होती. पॅलेस्टाईनच्या आत्मनिर्णयाचा त्यांनी पुरस्कार केला होता. स्वतंत्र पॅलेस्टाईनची मागणीही केली होती. त्यांच्या याच भूमिकेवरून पाकिस्तानचं सुरुवातीचं परराष्ट्र धोरण आकारास आलं होतं. त्यानुसारच आजवर पाकिस्ताननं इस्रायलला मान्यता दिलेली नाही. आता ट्रम्प यांच्या कार्यक्रमाला सुरुवातीला पाठिंबा दिल्यानंतर जेव्हा शरीफ यांच्यावर जोरदार टीका झाली तेव्हा त्यांनी इस्रायलबाबत भूमिका स्पष्ट केली. मात्र सुरुवातीला त्यांनी काय म्हटलं होतं ते पहा. मी अध्यक्ष ट्रम्प यांच्या योजनेला पाठिंबा देतो. पॅलेस्टिनी आणि इस्रायली जनतेच्या हिताचा हा निर्णय आहे. या योजनेमुळे प्रदेशात शांतता नांदेल, तसंच राजकीय स्थैर्य आणि आर्थिक विकास घडेल, असा दावा शरीफ यांनी केला. मात्र यावरूनच त्यांच्यावर जोरदार टीका झाली. कायदे आझम जिन्नांच्या भूमिकेविरोधात भूमिका घेतल्यावरून त्यांना ट्रोल केलं जाऊ लागलंय. हा पॅलेस्टाईनशी विश्वासघात असल्याची टीका शरीफ यांच्यावर होऊ लागली आहे. त्यामुळेच पाकिस्तान आता गाझामध्ये शांतीसेनेचा भाग म्हणून सैन्य पाठवणार का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. पाकिस्तानला नेहमीच मुस्लिम जगताचं नेतृत्व करण्याची आकांक्षा राहिली आहे. एकमेव अण्वस्त्रधारी मुस्लिम देश म्हणून त्यांना मुस्लिम जगतात महत्त्वाचं स्थान घ्यायचंय. गाझामध्ये आजवर जरी पाकिस्ताननं सैन्य पाठवलेलं नसलं तरी अरब राष्ट्रांमध्ये पाकिस्ताननं आखाती देशांमध्ये सैन्य पाठवलंय. विशेषतः प्रशिक्षण, सल्ला देणं, सहकार्य या भूमिका पाकिस्ताननं पार पाडल्यात. 1960च्या दशकात सौदीमध्ये पाकिस्तानी सैन्य पाठवण्यात आलं. इजिप्तनं सुरू केलेल्या युद्धात पाकिस्तानी वायुदलाकडून सौदीला प्रशिक्षण देण्यात आलं. सुमारे 20,000 सैनिक पाठवण्यात आले होते. 1969मध्ये पाकिस्ताननं सौदीला अल वादिह युद्धात मदत केली. अनेक पाकिस्तानी पायलट्सनी सौदीची विमानं उडवली. येमेनच्या सीमेवर तटबंदी उभारण्यातही मदत केली. 1973मध्ये योम किप्पूर युद्धात इजिप्त सिरियामध्ये पाकिस्तानी सैन्य गेलं. दमास्कसमध्ये पाकिस्तानी वायुदलाकडून संरक्षण पुरवण्यात आलं. पाकिस्तानकडून शस्त्र पुरवठाही करण्यात आला. 1979मध्ये सौदीमध्ये बंडखोरांविरोधात पाकिस्तानी सैन्य उभं राहिलं. मक्कामध्ये ग्रँड मशिदीवर बंडखोरांनी ताबा मिळवला. पाकिस्तानच्या विशेष सैन्यानं या बंडखोरांना तेव्हा हटवलं होतं.
हा काळ पाकिस्तानसाठी जरा बरा काळ होता. मात्र सध्या पाकिस्तानची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक आहे. त्यासाठीच अमेरिका जे सांगेल ते करण्याची त्यांची तयारी आहे. मात्र गाझामध्ये पहारेदारी करण्याच्या नादात त्यांना स्वतःच्याच परराष्ट्र धोरणाचा विसर पडणं म्हणजे फारच हास्यास्पद आहे. आता जनतेच्या टीकेनंतर खरोखरच पाकिस्तान आपलं धोरण कायम ठेवतो आणि ट्रम्प यांची खप्पा मर्जी ओढवून घेतो की ट्रम्प यांना खुश करण्याच्या प्रयत्नात जनतेला नाराज करतो, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.